आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आमदार दिलीप बोरसे यांनी घेतली नगरपालिका अधिकारी समवेत आढावा बैठक. सटाणा येथील आमदार दिलीप बोरसे यांनी काल नगर परिषदेच्या कामकाजाची तसेच विकास कामांची आढावा बैठक घेतली. यावेळी त्यांनी विविध विभागांचा तसेच विकास कामांचा आढावा घेताना अधिकारी वर्गाची चांगलीच कानउघडणी करीत सक्त सूचना केल्या. यावेळी अधिकारी वर्गाने कार्यवाहीची ग्वाही दिली असून आमदार बोरसे यांनी आक्रमक पवित्रा घेत शहरवासियांच्या भावनांची दखल घेतल्याने याबाबत संपूर्ण शहरभरातून समाधान व्यक्त होत आहे. सर्वप्रथम पुनद पाणीपुरवठा योजनेची सद्यस्थिती जाणून घेत आमदार बोरसे यांनी अपूर्ण कामांची माहिती घेतली. तसेच देव मामलेदार यशवंतराव महाराज स्मारक, श्रीराम मंदिर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय हॉलच्या कामाची माहिती घेत आमदार बोरसे यांनी काही सूचना दिल्या. शहरातील नामपूर रोड ते चौगाव रोड रिंग रोडचे काम अपूर्ण असल्याबाबत तीव्र नाराजी व्यक्त करतानाच निधी शिल्लक असूनही काम अपूर्ण असल्याने निधी परत जाण्याची वेळ येत असेल तर अधिकारी कर्मचारी नेमके करतात काय, असा सवाल त्यांनी केला. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत घंटागाडी, झाडू कामगार तसेच इतर घटकांनी नेमके काय केले, असा सवालही उपस्थित करून शहरातील जुन्या व नवीन अमरधाम मधील घाणीच्या साम्राज्याबाबत आमदार बोरसे यांनी खडेबोल सुनावले. मी स्वतः अंत्यविधी प्रसंगी अस्वच्छतेचा अनुभव घेतल्याचे सांगून तेथील माईक नेहमीच बंद असतो, अशी किरकोळ कामे पाहता येत नसतील तर मग तुम्ही नेमके करता काय, असा प्रश्नही आमदार बोरसे यांनी विचारला. शौचालय टाकी स्वच्छ करण्यासाठी 2000 ऐवजी थेट 4000 रुपयांची आकारणी करण्याचा निर्णय घेतला, तो कुणाला विचारून घेतला, अशी विचारणा करीत सर्वसामान्यांना हे परवडणारे नसल्याने हे शुल्क तात्काळ कमी करण्याच्या सूचना आमदार बोरसे यांनी केल्या. त्यानुसार शुल्क कमी करण्याची ग्वाही मुख्य अधिकाऱ्यांनी दिली. नामपूर रोडवरील स्ट्रीट लाईटचे खांब उभे राहूनही प्रत्यक्ष लाईट सुरू न झाल्याबाबत विचारणा केली असता 15 दिवसात ते काम पूर्ण करण्याची ग्वाही अधिकाऱ्यांनी दिली. यावेळी माजी नगराध्यक्ष सुनील मोरे, माजी उपनगराध्यक्ष दीपक पाकळे, भाजप शहर अध्यक्ष नितीन सोनवणे, हेमंत बदाणे आदींसह मुख्य अधिकारी लक्ष्मण राठोड, जनसंपर्क अधिकारी हिरालाल कापडणीस, आस्थापना प्रमुख संजना आहिरे, पाणीपुरवठा विभागाच्या प्रियंका जैन, बांधकाम विभागाचे दुर्गेश गुजराती, भूषण जोशी, शुभम खेडकर, स्वच्छता विभागाचे सागर कसवे, स्वच्छता निरीक्षक मनोहर बोरसे, विद्युत विभागाचे मोहन पवार, प्रधानमंत्री आवास योजनेचे सचिन अहिरराव, अग्निशामक विभागाचे संदीप पवार, वसूल विभागाचे विनायक खैरनार आदींसह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.